आजही अंधश्रद्धा ही खेड्यापाड्यांमध्येच आहे असं नाही, तर महाराष्ट्राचे मंत्री सुद्धा याला अपवाद नाहीयेत. महाराष्ट्राच्या राजकारणात काय होईल आणि काय नाही हे आता ज्योतिषालाही सांगणं अवघड झाले. मात्र तुम्हाला आता असा प्रश्न पडला असेल की मंत्री आणि अंधश्रद्धा यांचा काय बरं संबंध आहे? शिंदे फडणवीस सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर अजितदादांना धसका बसलाय तो 602 क्रमांक असलेल्या ऑफिसचा. तर याच 602 क्रमांकाच्या ऑफिसचा धसका घेत अजितदादा हे अंधश्रद्धेच्या बळी पडलेत का आणि काय आहे 602 क्रमांकाच्या ऑफिस मागची इंटरेस्टिंग स्टोरी, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. अजित पवारांसह राष्ट्रवादीच्या 9 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर मंत्र्यांना कार्यालय आणि बंगल्यांचं वाटप करण्यात आलं. अशातच मंत्रालयातील 602 क्रमांकाच्या कार्यालयाचा किस्सा समोर आलाय आणि तो किस्सा असा आहे की पुरोगामी विचाराच्या पक्षात घडलेले आणि रोखठोक बोलण्यासाठी ओळखले जाणारे अजित पवार यांनी हे कार्यालय घेण्यास चक्क नकार दिलाय आणि यामागे अंधश्रद्धेचं कारण सांगितलं जातंय. 602 क्रमांकाच्या कार्यालयाचा इतिहास नक्की काय आहे ते एकदा पहा. मंत्रालयातील 602 क्रमांकाचं कार्यालय हे अगदी मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयासमोर आहे. तर हे कार्यालय 3000 स्क्वेअर फूट इतकं मोठं आहे आणि यात एक मोठं केबिनही आहे. या कार्यालयात एक कॉन्फरन्स रूम सुद्धा आहे. शिवाय मुख्यमंत्र्यांचं कार्यालय मंत्रालयाच्या इमारतीच्या 6व्या मजल्यावरच आहे, त्यामुळे हा मजला सत्ता केंद्र म्हणून ओळखला जातो. मात्र या उलट या कार्यालयाबद्दल काही अंधश्रद्धा या राजकीय वर्तुळात पसरलेल्या आहेत आणि त्या म्हणजे 2014 मध्ये भाजप नेते एकनाथ खडसे यांनी कृषी, महसूल आणि अल्पसंख्याक व्यवहार खात्याचा पदभार स्वीकारल्यानंतर त्यांना हेच कार्यालय देण्यात आलं होतं. पक्ष आणि मंत्रिमंडळातील ज्येष्ठतेच्या आधारावर त्यांना हे विशेष केबिन देण्यात आलं होतं. मात्र 2च वर्षांनंतर भाजपच्या या नेत्याला जमीन घोटाळ्यातील कथित सहभागामुळे मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. भाजपचे पांडुरंग फुंडकर हे कृषी मंत्री असताना त्यांना सुद्धा हेच कार्यालय देण्यात आलं होतं. 2018 मध्ये हृदयविकाराच्या झटक्याने फुंडकर यांचं निधन झालं आणि त्याच वर्षी अनिल बोंडे यांच्याकडे कृषी कार्यालयाचा कार्यभार आला आणि त्यांनाही हेच कार्यालय देण्यात आलं. मात्र पुढच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. 602 क्रमांकाचं ऑफिस घ्यायला नकार देण्यावरून अजित पवारांना प्रश्न विचारण्यात आला, तेव्हा त्यांनी नवीन ऑफिस हे मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाजवळ आहे आणि तिथं राहणं चांगलंय, जेणेकरून संवाद सुरळीत चालेल असं उत्तर अजित पवारांनी दिले. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्या विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsupp मराठीला सगळ्याच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती फॉलो करायला विसरू नका.